mọi người không phải là người chết người không người chết người chết người chết लक्षांची परिस्थिती कशी आहे त्याच्यामुळं त्यांनी हे कामं घेतलेले आहे त्यांना आम्ही सांगितलेलंच आहे पण आमचंही कर्तव्य आहे जे एवढे मोठमोठे आपल्याला सत्य दिसतात आपण तिथून चाललो आहे की ते आपल्या हातूनही भर म्हणजे भरले पाहिजेत हे तर पाहिजे का एखादा लोकप्रतिनिधी आहे त्याला तेवढी वाटली पाहिजे कारण त्याच्यामध्ये आपण पण कोणती माती खडी टाकावी हा आपली जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे का प्रमोद पवार यांनी जो प्रखरपणे त्यांची जे आपली भूमिका मांडली ती सत्य आहे आणि रस्त्याची परिस्थिती आपण सगळं पाहता जाऊ खराब आहे ठेकेदारांना सत्ताधारी पक्षांचा पाठिंबा असल्यामुळे रस्त्याची दुरावस्था आहे का जरी ठेकेदार पक्षाच्या आमच्या पक्षामध्ये प्रवेश जरी केला असेल तरी तो पक्षाचा नेता नको या कंपनीचा मालक आहे ठेकेदार आहे त्याच्यामुळं आम्ही त्याला पाठीशी घालणार नाही ते, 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 ते आमदार हा जनतेचा सेवक आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये ज्या समस्या निर्माण होत आहेत त्या समस्या ज्या हा वाडा भेवंडी रोड आहे हा एक रोड आहे असे पाच रोड जे आहेत त्या पाचही रोड संदर्भात शासना करणं ते रस्ते दुरुस्त करणं त्याच्यावर पडलेले खड्डे ज्या ज्या एजन्सी आहेत त्यांच्याकडनं करून घेणं आणि जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे का कोण ठेकेदार हा राजकीय पक्षामधला नेता आहे किंवा त्या पक्षामध्ये तो आला म्हणून त्याच्यामुळं त्याला पाठीशी घातलं जाईल प्रमोद पवार जे आहे त्यांनी जे का या रस्त्याबाबतची त्यांची भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेमध्ये शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी साहेब या महाराष्ट्रामधलं कुठलाही ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर आणि कुठली एजन्सी यांना काम मिळालेलं ते आहे त्यांनी काम त्याचा तो त्यांनी प्रामाणिकपणे केला पाहिजे तो नाही केला तर आम्ही काय कारवाईची मागणी करण्यापेक्षा तेच कारवाई करतील आम्हाला त्यांच्या त्या सगळ्या कामावर आणि महाराष्ट्राच्या जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्याच्यामुळं रस्ते जे आहेत ते लोकांना जाण्यासाठीच सुसज्ज असायला पाहिजेत खड्डे पडले पावसामुळं कारण या रस्त्यासाठी आठशे कोटी रुपये मंजूर आणि काम सुरू आहे पण दुसरीकडं त्याचं नियोजन सुद्धा अपेक्षित आहे ट्रॅफिक ही कमी झाली पाहिजे आणि रस्त्यात पडणारे खड्डे सुद्धा गुंजले पाहिजेत आणि त्याच्यासाठीच हा दौरा आहे आठ दिवसाच्या आतमध्ये हे जे रस्ते खड्डे व्यवस्थित रीती पार नाही पडले तर कलेक्टर एस पी आणि सगळ्या यंत्रणा एन एच आय सगळ्या डिपार्टमेंटच्या बरोबर तीन दिवसाच्या आतमध्ये याची मिटिंग होईल त्याच्या याच्यामध्ये सुद्धा सगळ्या यंत्रणांना पूर्ण विधानसभेमध्ये असलेल्या रस्त्यांबाबत सगळ्यांना सूचना केल्या जाणार आहेत आणि अगदी ज्या सगळ्या गोष्टी पाडण्या पडल्या तर आमदार आणि मी स्वतः हा जो रस्ता जो आहे लोकांना येण्या जाण्यासाठी आमच्या पैशामधनं दुरुस्त करून देऊ सबस्क्राईब फॉर मोर